नमस्कार मंडळी, राधे राधे. Welcome back to my new vlog. तर आज मी तुम्हाला कृष्ण लीलांचे दर्शन करवणार आहे. जे काय माझ्याकडे लाकडी कटआउट्स आहेत श्रीकृष्ण लीलांचे, त्याचं मी आज दर्शन करवणार आहे. तर पहिले जे तुम्ही पाहिलं ती होती तुळशी महाराणी. या आहे श्रीमती राधाराणी आणि त्यांच्या अष्टसखी. त्याच्यामध्ये ललिता सखी, विशाखा सखी, तुंगविद्या, चित्राजी, इंदुलेखाजी, ह्या सगळ्या अष्टसखी श्रीमती राधाराणीसोबत विराजमान आहेत. त्यांचे कटआउट्स आहेत. तर चंपकलताजी पण आहेत त्याच्यामध्ये, तर सुदेवीजी पण आहेत. तर त्यांचं मी तुम्हाला दर्शन आहे. हे अष्टसखी आणि मध्ये आमची श्रीमती राधाराणी आहे. तर ह्याचं दर्शन तुम्ही पण करा. आणि पुढची लीला आहे श्रीकृष्णांची भोजन लीला, जे की गोपाळकाला आपण म्हणतो. सगळे सखा बसून, मध्ये श्रीकृष्ण बसून सगळे सोबत जेवण करतायत. त्यानंतर ही आहे होळीची लीला, ज्याच्यामध्ये राधाकृष्ण होळी खेळतायत. बाकीचे जे गोप गोपी आहेत ते देखील त्यांच्यासोबत होळीचा आनंद घेत आहे. तर ही आहे होळीची लीला. त्याचबरोबर पुढे आहे श्रीकृष्णांच्या लग्नाची लीला. बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, पण श्रीकृष्ण आणि राधाचं भांडीरवन येथे ब्रह्मदेवाने विवाह करून दिलेला आहे. तर ही ती लीला आहे ज्याच्यामध्ये वाजंत्री वगैरे आहेत, भटजी आहेत. त्यानंतर राधाकृष्णाची वरमालाची लीला आहे. पहा इथे ब्रह्मदेव जे मंत्र वगैरे म्हणून विधी करतायत. ह्याच्यामध्ये सप्तपदीची पण लीला आहे. हे सगळे लाकडी कटआउट आहेत. लीलांच्या माध्यमातून मी तुम्हाला त्यांचं लग्नाचं सगळं दृश्य दाखवत आहे. त्याचबरोबर हे पाहिजे आता हत्तीवर चाललेले आहेत लग्न झाल्याच्या नंतर. आणि ह्या आहेत मीराबाई, ज्या की वीणावादन करून श्रीकृष्णांचं भजन करतायत. ही आहे मटकी लीला, जी याच्यामध्ये श्रीकृष्ण गोपिकांची मटकी फोडत होते पाणी भरून नेताना. ही आहे माखनचोर लीला, ज्याच्यामध्ये श्रीकृष्ण मटकीतून माखन चोरत आहेत. सखांच्या पाठीवर उभा राहून त्यांनी मटकीतलं माखन घेतलेलं आहे. हे आहे श्रीनाथजी. खूपच सुंदर कटआउट आहे आणि खूप मोठा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला लहान दिसत असेल पण मोठा आहे. हे आहे यमुना महाराणी, जे की श्रीकृष्णांच्या पत्नीच आहेत आणि त्या कमळाची माळा घेऊन श्रीकृष्णांसाठी उभ्या आहेत. आणि हे बाकीचे प्राणी वगैरे आहे, ज्याच्यामध्ये गोमाता आहे, पोपट आहे, मोर आहेत आणि हे मध्ये आमचे राधाकृष्ण विराजमान आहेत, जे की कापडांचे आहेत.